यावेळेला छत्रपती शिवरायांच्या भूमीमध्ये मी एक स्वतः मागच्या वेळेला तुम्हाला कल्पना आहे की आपण एक शिवजयंतीच्या वेळेला छत्रपती शिवरायांची सगळ्यात मोठी रांगोळी आपण काढलेली होती, डिजिटल रांगोळी. आणि ती रांगोळी संपूर्ण त्याची नोंद खरं तर लिम्का वर्ल्ड बुक्समध्ये गेलेली होती. त्याला पारितोषिक सुद्धा आपल्याला भेटलं आणि एक 16 टन जवळजवळ रांगोळी आपण आणली होती. तसंच काहीतरी वेगळं करावं म्हणून यावेळेला मानवी तिरंगा 15 ऑगस्ट या दिवशी जे आपलं जुन्नर एज्युकेशनचं शंकरराव बुट्टे विद्यालय आहे तिथली मुलं आहेत, जवळजवळ 2500 मुलं, योगायोगाने 22-23 मुलं निघाली. 22-23 हा माझ्या गाडीचा लकी नंबर आहे. तेवढीच मुलं, मग त्याच्यामध्ये काही मुलं 600 मुलं जवळजवळ पहिल्यांदा त्या भगव्यामध्ये येतील. दुसरी लाईन जी आहे सफेद, त्या सफेद लाईनीमध्ये काही 600 मुलं येतील टी शर्ट आणि टोपी घालून. तिसरी लाईन जी आहे त्याच्यामध्ये हिरवा कलर म्हणजे ग्रीन लाईन, नंतर मध्ये निळा जे आपलं अशोक चक्र आहे, डोक्यावर टोपी, अशी जवळजवळ 2223 मुलं ही ग्राउंडवर सकाळी 10 वाजता येणार आहे. मी ह्या संपूर्ण असलेल्या तमाम जुन्नर वासियांना विनंती करतो, सकाळचा झेंडावंदन झाला की आपण हे ड्रोननी खरं तर हे चित्र आपण त्या ठिकाणी ड्रोनने हे चित्र घेणार आहे या तिरंगाचं, आणि तो मानवी तिरंगा हा उद्या संपूर्ण महाराष्ट्र सुद्धा पाहणार आहे. आणि एक वेगळी संकल्पना, एक वेगळी कल्पना घेऊन आपण ते काम करतोय. मला याचा अभिमान आहे. जी जी मुलं तिरंगाच्या दृष्टीने त्या ठिकाणी उभे राहणार अर्धा तास, मी त्यांना सुद्धा त्यांचं सुद्धा कौतुक करतो. जुन्नर एज्युकेशनचे सन्माननीय अध्यक्ष असेल, त्यांचे सर्व शिक्षक स्टाफ असेल किंवा ती मुलं असतील जे उद्या तिरंग्यासाठी आपला एवढा मोठा वेळ देणार आहे, त्यांना सुद्धा मी धन्यवाद व्यक्त करतो. आणि या जुन्नर तालुक्यातले जेवढे स्वतंत्र सैनिक आहेत, म्हणजे माजी सैनिक आहे, त्या सर्वांना विनंती करतो. त्यांच्या मी अध्यक्षांशी तर बोलणार आहे, पण त्या सर्वांनी त्या दिवशी जुन्नरच्या शिवभूमीकडे अर्थात शंकरराव बुट्टे पटांगण महाविद्यालयाच्या त्या पटांगणावर आपण सर्वांनी यावं. मी या भारताचा नागरिक या नात्याने, या शिवभूमीचा नागरिक या नात्याने मी कळकळीची आपल्याला सर्वांना हात जोडून विनंती करतो. जुन्नर तालुक्याच्या तमाम मायबाप जनतेने हा मानवी तिरंगा बघण्यासाठी आणि या तिरंगाला अभिवादन करण्यासाठी आपण या भारत मातेचे सुपुत्र म्हणून आपण सर्वांनी घराघरातून त्या ठिकाणी यावं. एक चांगली सलामी आपण, एक चांगलं अभिवादन आपण या भारत मातेला देऊ. गे माय भू तुझे मी फेडीन पांग सारे, आणि आरतीला हे सूर्य चंद्र तारे. या भारत मातेच्या समोर अनेक वेळा आपल्याला असलं मस्तक आपण तिच्या चरणी लीन करूया आणि तिच्या सेवेसाठी, तिच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपलं तन मन धन अर्पूया. एवढा संदेश भारत भूमीच्या उद्याच्या 15 ऑगस्ट 1947च्या स्वातंत्र्याची पुन्हा एकदा आठवण डोळ्यासमोर ताजी करून सर्व वीर असतील, शूरवीर असतील, ज्या ज्या लोकांनी या मातेसाठी आपलं आयुष्य घालवलं त्या सर्वांना पुन्हा एकदा अभिवादन करतो, प्रणाम करतो. आणि मानवी तिरंग्यासाठी 15 ऑगस्टला सकाळी 10 वाजता आपण यावं अशी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना कळकळीची विनंती करतो. जय हिंद, जय शिवराय.